नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना चालू झालेला आहे. चौदा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता आणि उद्या एकवीस डिसेंबर रोजी दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची पूजा करत असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे जे गुरुवार असतात त्या गुरुवारी घरातल्या स्त्रिया जे आहे ते व्रत करत असतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. त्याचबरोबर या गुरुवारी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तूही अर्पण करायची आहे. यामुळे सर्व दुःख, अडचणी, कर्ज दूर होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला एक महत्त्वाचं स्थान दिलं जातं. हिंदू शास्त्रानुसार तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करते. यासाठी तुळशीला पवित्र मानलं जातं. कोणतीही पूजा किंवा धर्मकार्य असेल तर अशा वेळी तुळशीचा वापर हा केला जातो आणि अशी ही तुळस भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुळशीचं नित्यनेमाने जर पूजन केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. रोज तुळशीची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच तुळशीसंबंधी काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व समस्या दूर होतात, यश आणि आर्थिक भरभराट होते आणि यामुळे आपलं संपूर्ण जीवनसुद्धा बदलून जाते. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्यामुळे आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, कर्ज हे दूर होईल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, संपत्ती ही कायम टिकून राहील. जर आपल्या घरामध्ये वारंवार अडचणी येत असतील, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल किंवा मुलांचे आणि आईचे असेल, मोठ्या प्रमाणामध्ये मतभेद होत असेल तर अशा वेळी आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातले क्लेश जे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा टिकत नसेल, आपल्या घरातून जास्त पैसा खर्च होत असेल किंवा आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल तर गुरुवारच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे या सर्व समस्या दूर होतील. हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे.
गुरुवारच्या दिवशी सकाळी आपल्याला तुळशीला आवर्जून हळद अर्पण करायची आहे. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात, धनप्राप्तीचे योग हे निर्माण होतात. यामुळे गुरुवारच्या दिवशी सकाळी आपल्याला हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळच्या दिवशी आपल्या घरातलं कर्ज आणि दारिद्र्य हे दूर करण्यासाठी उसाचा रस हा अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही चमचाभर दूध देखील अर्पण करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी सहा ते साडेसातपर्यंत हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही वेळ जी असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि याच वेळी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते आणि आपल्यावरती प्रसन्न होते. पण ज्यांना शक्य नाही या वेळेमध्ये करणं त्यांनी नंतर केला तरीही चालेल, रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. हे नाणं आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे नाणं घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर ना तुळशीचं जे मूळ असतं, जे खोड असतं, तर तिथे आपल्याला हा एक रुपया तुळशीच्या मातीमध्ये खड्डा करून आपल्याला तिथे गाडायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशीला नमस्कार करून आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहावी अशी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर घरातील क्लेश, भांडणे, आजारपण, दारिद्र्य हे सुद्धा दूर होत असतं. हा उपाय जो आहे तर तो उपाय आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी करू शकतो. या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही काही कारणास्तव तर तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकतात. अतिशय प्रभावशाली उपाय हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करण्यासाठी सांगितलेला आहे. हा एक रुपया एकदा आपण तुळशीच्या मातीमध्ये पुरल्यानंतर तो आपल्याला पुन्हा बाहेर काढायचा नाही. रोज आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. एकादशी आणि रविवार सोडून इतर दिवशी आपण पाणी अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशीला नमस्कार करायचा आहे. जर पाणी टाकताना तो एक रुपया कदाचित कधी वरती आला तर अशा वेळी तो एक रुपया पुन्हा आपल्याला मातीमध्ये दाबून द्यायचा आहे. तो एक रुपया आपल्याला नेहमी त्या तुळशीच्या कुंडीमध्येच ठेवायचा आहे. हा एक रुपया ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. जर तुम्हाला सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय करावा किंवा तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.